महिलेच्या गळ्यातील नव्वद हजारांची सोन्याची चैन हिसकावणारा चोरटा गजाआड. कोल्हापूर एलसीबीची कारवाई. गांधीनगर, तालुका करवीर येथे महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून पळ काढणाऱ्या चोरट्यास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या काही दिवसात शिताफीने अटक केली आहे. आरोपीकडून तब्बल नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास रीटा अमरलाल वाधवा, वय बेचाळीस, राहणार गांधीनगर या महिला खरेदी करून घरी परतत असताना पठाण डॉक्टरांच्या दवाखान्यासमोरील खाऊ गल्ली येथे एका अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून फरार झाला होता. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक नेमली. पथकातील पीएसआय जालिंदर जाधव, संतोष गळवे आणि पोलीस कर्मचारी राजू कोरे, गजानन गुरव यांनी गोपनीय माहितीच्या आधारे संशयिताचा शोध घेतला. शोध मोहिमेदरम्यान आरोपी रितेश रवींद्र कंगणे, वय छत्तीस, राहणार हुपरी यास पट्टण कोडोली येथे सापळा लावून अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून सहा सहा ग्रॅम सोन्याची चैन आणि मोबाईल असा एकूण नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपीला पुढील कारवाईसाठी गांधीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.